पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची हजेरी सुरू आहे आणि त्याचा परिणाम म्हणून अनेक पाणलोट क्षेत्र आहे ते पाणलोट क्षेत्र मोठ्या संख्येनं भरण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र आपल्या सर्वांचं जे लक्ष होतं ते उजनीची दौंडची आवक नेमकी कधी वाढते आहे, किती वाढते आहे या गोष्टीकडे आपलं सर्वांचं लक्ष होतं. कारण उजनी धरण आता 100% भरून पुढं विसर्ग वाढतो आहे, त्यामुळे उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्यासाठी विसर्ग वाढवला जाऊ शकतो आहे. आपल्या अपेक्षेप्रमाणे दौंडची आवक आहे, दौंडची आवक हे सायंकाळी 6च्या अपडेटनुसार वाढायला सुरुवात झाली आहे. आपण सकाळची जर अपडेट पाहिली असेल तर सकाळी दौंडची आवक ही 6390 क्युसेस इतकी होती. मात्र आता सायंकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार दौंडची आवक ही 7954 क्युसेक झाले, म्हणजे साधारण 8000चा विसर्ग झाला आहे. मात्र जमेची बाजू अशी आहे की उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातो तो मात्र सकाळचा जो विसर्ग आहे तोच विसर्ग हा कायम आहे. उजनी धरणातून आता सायंकाळी 6च्या अपडेटनुसार 10,600 क्युसेक्स विसर्ग हा भीमा नदीमध्ये सोडला जातो आहे. त्याच पद्धतीनं पूर वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेकचा विसर्ग सोडला जातो आहे. असा एकूण 12,200 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातो आहे. मात्र कदाचित ही दौंडची आवक जर आणखी मोठ्या प्रमाणात जर वाढत गेली तर मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग आहे तो विसर्ग कदाचित वाढवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजची अपडेट एवढीच की उजनी धरणात येणारी दौंडची आवक आहे ती दौंडची आवक आता सध्या वाढायला सुरुवात झाली आहे. ही सकाळपेक्षा जवळपास 1,500 क्युसेक्सचा विसर्ग हा वाढायला सुरुवात झालेली आहे. जर उजनी धरणातून विसर्ग दौंडची येणारी आवक वाढत गेली तर उजनीतून मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं विसर्ग हा वाढवला जाऊ शकतो. त्या मिळालेले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत निश्चितपणानं प्रशासनाकडून ज्या काही सूचना येतील त्या सूचना आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.